तुमचं नाव सांगा.
संपतराव महादेव माळी, कासेगाव, तालुका वाळवा.
हा बर, वय किती का तुमचं?
चौऱ्याहत्तर चालू.
काय सेव्हन्टी फोर, शंभर वर्ष गॅरंटेड आहे इथं, खरं आहे नाही? हा काय एकदम बरोबर आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
एवढा जोश कसं काय?
S C T दोनच वर्षाची आहे.
त्याच्यापूर्वी त्यावेळी तुमची परिस्थिती काय होती?
त्यांच्याबरोबर असे
जोश असं खरं नाही? हे ताकद कशी आली एवढी? नुसती पैशाने आली का अजून काही आहे?
नाही, पैशाने नाही, एस सी टी आहे.
मग म्हणजे काय मिळालं तुम्हाला नेमकी दोन वर्षामध्ये?
त्याच्यामध्ये एवढा आनंद असा मिळाला, सगळं सांगण्यापेक्षा एकच सांगतो की माझा माल मी स्वाभिमानाने सांगतो की मला मागून माल घेते.
बर, हा व्यापारी,
समीर हांडे मुंबईचा व्यापारी आहे, मला माल मागून घेतो.
बर, काय म्हणतो?
माल मला पाठवायचा कोणाला एक रुपयाला द्यायचा नाही.
ओळख,
आणि सगळ्यापेक्षा मला पन्नास साठ रुपये लेवल आहे काय, मला सत्तर जास्त दर कधी नाही, सत्तर ऐंशी नव्वद रुपये किलो.
हा बाजारभावाची समस्या संपली. हे महत्वाचं आहे. मला सांगा, तुम्ही गोवामृतची काहीतरी कमाल केली होती, मी ऐकलं होते, ते सांगा, ते मला फार ऐकायचं.
काय सोपं आहे एकदा. मी गाईचं शेण एवढं उचललं आणि एका झाडाच्या डोक्याला ठेवलं. आठ दिवसाला बघितलं तर असं कपडे बिल्ल्याला कपडा जातो असं मुळ्या जातात त्या गाई. एक घमेलभर शेण आणून ह्या झाडाच्या बोचाला इथं ठेवलं होतं.
बर, म्हणजे खत खत ते शेण, कच्चं शेण
दुसऱ्या दिवशी तिसरं कच्चं शेण, गाईच्या मागलं उचललेलं शेण एक पाठीवर आणून मी इथं टाकलं होतं, कच्चं टाकलं होतं झाडाच्या बुडक्यावर.
कच्चं टाकलं होतं इथं. बर, हां, बर,
मला तिसऱ्या चौथ्या दिवशी चार पाच दिवसांनी पांढऱ्यामुळे असं सुतागत सगळ्या दिसायला लागल्या वर शेण खतं कसलं शेण उचललं, बाजू घेतलं, बघितलं पांढऱ्यामुळे असं जाळी विणल्यागत होते तिथं.
हां हां, कच्च्या शेणाच्या खाली. हां, बर, कुजलेल्या शेणात सुद्धा लवकर मुळी येत नाही.
कधी असं नाही, नाही येतच नाही, तर येऊ शकत नाही.
बर, मग कच्च्या शेणात कशी काय आली मुळी?
तेच काय कळण झालंय, हे एसीटीचा प्रयोग आहे.
बर, मिल्क चार्जर S T वैदिकचा रिझल्ट आहे.
बरोबर.
आणि तुम्ही जे चारा पण तयार करताय ते चाऱ्याला पण हेच खत वापरताय, आहे का नाही?
हो, वापरतोय. होय,
तुम्ही वैदिकचा चारा करताय म्हणजे गोअमृत जे तयार म्हणजे गोअमृतच तयार होते ती, आहे का नाही?
हो हो हो, बरोबर बरोबर.
वैदिकचा चारा आणि मिल्क चार्जरचं पोषण या दोन्ही मी एकत्र केल्यानंतर जे शेण तयार होतं, हे दोन्ही दिल्यानंतर त्याला गो अमृत असं म्हणतात.
पोषण महत्वाचं आहे.
आता तुम्ही यांचं ऐकलं की नाही? तुम्हाला माझ्या शेतामध्ये अनुभव सांगतो. पहिल्यांदा सगळ्यात अगोदर मी प्रयोग करतो आणि मग दुसऱ्याला सांगतो. तुम्हाला ओरिजिनल काहीतरी मिळावं म्हणून मला तयार करावा लागला हा विषय. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं ना, तुम्हाला मी घरचं दाखवतो. ताजं शेण आम्ही मी काय केलं, आमच्या गिंडी गवताला टाकायला लावलं आमच्या फार्म हाऊसमध्ये, आणि त्या गायांचं जो शेण निघायचं आमचं ते ताजं टाकायला सुरुवात केली. ताजं टाकायला सुरुवात केल्यानंतर जेव्हा आम्ही ते शेण टाकलं आणि पंधरा दिवसांनी आम्ही ते गौऱ्या उचकल्या, त्या गौरीच्या खाली पूर्ण पूर्ण आतमध्ये खाली पूर्ण त्या गिंडी गवताचा जारवा घुसले. बरं, टाकलं कुठं आम्ही वरंब्याला पण नाही, खाली टाकलं होतं सेंटरला. म्हणजे तो मुळवा सगळा खालून घुसून आतमध्ये त्या गौरीच्या खाली खालच्या भागामध्ये सगळ्या मुळ्या घुसल्या. का बरं का बरं घुसल्या त्या? असतील शिते तर जमतील भूते. जर तुमच्याकडे शीता असतील खायला तर भूत आपोआप गोळा होता, बरोबर आहे. पांढऱ्या मुळीला काय पाहिजे हो? झाडाला काय पाहिजे? अन्न पाहिजे. मुळ्या तिथं पोहोचता. तुम्ही मिल्क चार्जर कधीपासून वापरता?
मी ते झाले तुमचं लॅब झाल्यापासून वाटेगावच्या त्यांनी सुरुवातीची बारी आणलेली मी घेतली पहिली
पहिली
सर, यांच्या घरी जर जेव्हा विजिटला जातो तेव्हा आम्हाला चहा मिळत नाही. यांच्या घरी फक्त मिल्क चार्जरचं दूध मिळतं.
मिल्क चार्जरचं दूध मिळतं. आपण दुसऱ्याला आरोग्य दिलं पाहिजे, आजार नाही. साखर म्हणजे काय आहे? आजार आहे. आणि दूध म्हणजे काय आहे? आरोग्य आहे, बरोबर आहे. अमृत आहे. आज त्या दुधाने तुमच्या चेहऱ्यावर ते आलेले तुम्ही घेता का?
घेतो मी रोज एक लिटर घेतो, संध्याकाळी अर्धा, सकाळी अर्धा.
मेरी हेल्थ का राज सिक्स पॅक नहीं है, एक लिटर पॅक आहे. मिल्क चार्जरचं दूध सकाळी अर्धा लिटर, संध्याकाळी अर्धा लिटर पचवतं ते. म्हणजे तुम्ही विश्वास नाही करणारे, एवढं चौऱ्याहत्तर वर्षामध्ये एवढा जोश, सत्तर वर्षामध्ये माणसं टेकता खाली. दोन वर्षामध्ये तुम्ही पण वाकले होते,
फरक होता. हो हो शंभर टक्के फरक.
फरक होता. क्या बात, क्या बात आहे. माणसाचा नवीन जन्म झाला नाही, मग माणसाचा झाला तर पिकाचा काय होणार, बरोबर आहे ना? आयुष्य वाढलं, पिकाचं पण आणि माणसाचं,
माणसाचं पण वाढलं, पिकाचं पण वाढलं, जनावर सुद्धा वाढलं.
जनावरांचं, क्या बात. याच्यापेक्षा काय पाहिजे? जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. तात्यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, अभिनंदन करूया.